स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या ग्रामीण भागातील राजकारणाची बरीच चर्चा रंगली आहे. अनेक ठिकाणी होणाऱ्या बिनविरोध निवडणुकांबाबत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे आमदार rohit pawar यांनी भाष्य केलंय. इतकंच नव्हे तर त्यांनी भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या महिला उमेदवार मतदारांना कशा प्रकारे धमकावत आहेत याचा एक व्हिडिओ देखील सोशल मीडियावर पोस्ट केलाय आणि त्याबाबत आता चर्चा रंगली. rohit pawar यांनी नेमकं काय म्हटलंय याबद्दल सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. rohit pawar यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत पोस्ट केली आहे. त्यामध्ये त्यांनी म्हटलंय की सत्तेचं अमर्यादित केंद्रीकरण न होता विकेंद्रीकरण होऊन सामान्य माणसालाही निर्णय प्रक्रियेत सामावून घेता यावं या दृष्टिकोनातून स्थानिक स्वराज्य संस्थांकडे पाहिलं जातं. पण आज मंत्र्यांचीच पत्नी, आई, मामेभाऊ किंवा नेत्याची सून बिनविरोध निवडून आणली जाते. या बिनविरोधसाठी साम-दाम-दंड-भेद याचा सर्रास वापर केला जातोय. निवडणुका ज्या निर्भय आणि पारदर्शक वातावरणात होणं अपेक्षित आहे त्यालाच गुंडाळून ठेवलं जात आहे आणि निवडणूक आयोग मात्र याबाबत चकार शब्दही काढत नाही. पुढे त्यांनी असंही म्हटलंय की अशा प्रकारे सत्ताधाऱ्यांकडूनच स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पदही बळकावली जात असतील तर कोट्यवधी रुपये खर्च करून निवडणुकीचा फार्स करण्याची तरी काय गरज आहे, असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलाय. अशानं हळूहळू लोकशाही संपण्याची भीती वाटते आणि असं झालं तर सर्वाधिक त्रास हा सामान्य माणसाला भोगावा लागणार आहे, अशी पोस्ट rohit pawar यांनी केली आहे. दरम्यान rohit pawar यांनी गुरुवारी भाजपा उमेदवाराचा एक व्हिडिओ देखील पोस्ट केला होता. आजपर्यंत मत मागण्यासाठी हात जोडणारे उमेदवार बघत आलो, पण आता कमळाला मतदान करण्यासाठी मतदाराला झोडपून काढणारे उमेदवार बघण्याची वेळ आली आहे. या आहेत पार्टी विथ डिफरन्स म्हटल्या जाणाऱ्या भाजपच्या गेवराई नगराध्यक्षपदाच्या उमेदवार. कमळाला मत देण्यासाठी त्या मतदारांना कशा धमकावतायत तुम्हीच बघा, असं rohit pawar यांनी हा व्हिडिओ पोस्ट करत म्हटलेलं.
कुणाला मतदान करायचं? घरकुल दिलेले कणकून काय गल्ली कुठं सांगायले? एक जरी खालीवर झालं माझ्याशी पंगा आहे मग. मी वरती मोठं तरी खालती धरीत असते. बिलकुल हल्लं कर्तव्य करून मग बोलायला लक्षात ठेवा. आणि जर का वळवळ केली माझ्या इतकं वाईट मीच सांगते. एक एक असे धरून सोडायचे नाही. कर्तव्य केले भरपूर म्हणल्या म्हणल्या हप्ते दोन्ही टाकलेले, बिलकुल विसरायचं नाही. रिकामी वळवळ नाही करायची तुम्ही.
दरम्यान गेल्या काही दिवसांपासून ह्याच बिनविरोधच्या मुद्द्यावरून सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीतील नगराध्यक्षपदाची निवडणूक चर्चेत आहे. भाजपाचे माजी आमदार राजन पाटील यांच्या मुलानं थेट उपमुख्यमंत्री ajit pawar यांना इशाराही दिला होता आणि यावरून rohit pawar यांनी देखील एक प्रकारे ajit pawar यांना पाठिंबा दर्शवत राजन पाटील आणि त्यांच्या मुलावर टीकास्त्र डागलं होतं.